त्यामध्ये माढा, सातारा, बारामती याचा रिपोर्ट आपल्यापर्यंत आला असेल, काय सांगाल सर?
काय जी माहिती मिळते ती अतिशय अनुकूल आहे.
बरं,
म्हणजे या सगळ्याच मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार चांगल्या फरकाने निवडून येतील असा ट्रेंड आहे.
तिन्ही मतदारसंघ.
बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानाच्या दिवशी मोठ्या प्रमाणावरती पैसे वाटतानाचे व्हिडिओ जे आहे ते व्हायरल झाले किंवा Ajit Pawar गटाच्या एका आमदारांची जी भाषा पाहायला मिळाली व्हिडिओमध्ये, अर्वाच्या भाषेमध्ये कार्यकर्त्यांना शिवीगाळ करण्यात आली, त्याचा फटका काय मतपेटीतून दिसेल असं तुम्हाला वाटतं का?
पैसे वाचले हे दिसतंय आणि ठिकठिकाणून प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून त्याची माहिती आली. काही लोकांनी त्याचे फोटो काढले, व्हिडिओ काढले, इलेक्शन कमिशनकडे सुद्धा पाठवले. आजपर्यंत त्या मतदारसंघात पैसे वाटप ही कल्पना कधीही नव्हती. ती आम्ही हल्लीच पाहिली, पहिल्यांदाच पाहिली. हे नवीन कल्चर राजकारणात येतं आहे, त्याचा विचार करावा लागेल नंतर शांतपणाने.
साहेब, इंडिया इंडिया आघाडीकडं इंडिया आघाडीकडं पंतप्रधान पदाचा चेहरा नाही.
इंडियन एक्सप्रेस इंडियन एक्सप्रेसला दिलेली मुलाखत
इंडिया आघाडी जर जिंकली तर दरवर्षी नवीन पंतप्रधान पाहायला मिळेल, असं सरकार कसं चालेल असं अमित शहा म्हणतात.
काय की अमित शहा जे सांगतात त्याला काय अर्थ नाही. अमित शहाने आठवावं, त्यांच्याच राज्याची मोरारजीभाई देसाई प्रधानमंत्री झाले त्यावेळी काही त्यांचं नाव पुढं केलेलं नव्हतं, बसून निर्णय घेतला.
साहेब, इंडियन एक्सप्रेसला आपण जी मुलाखत दिली प्रादेशिक पक्षांच्या बाबतीत, नेमकं आपल्या मनात काय भावना होता? कारण का लोकांमध्ये इतका संभ्रम होत चाललेला आहे की प्रादेशिक पक्ष हे लोकसभेच्या निकालानंतर विलीन होतील, नेमकं काय?
असे सरसकट असं नाही. कसं आहे, काँग्रेस पक्षाच्या विचाराचा जवळ असलेले काही पक्ष आहेत.
बर,
उदाहरणार्थ आमचा राष्ट्रवादी, राष्ट्रवादी आणि काँग्रेस स्थापन झाल्यापासून आजपर्यंत एकत्र काम करतात.
बरोबर
आयडिओलॉजी गांधी नेहरूंची आहे, तर जिथं आयडिओलॉजी आणि अनेक वर्षाचा अनुभव एकत्र काम करण्याचा, हळूहळू त्याच्यामध्ये आपण अधिक एकत्रित काम करावं अशा प्रकारची भावना वाढली तर आश्चर्य नाही.
बरोबर सर.
साहेब, गुजरातमध्ये गुजरातमध्ये बूथ कॅप्चर करून गुजरातमध्ये बूथ कॅप्चर करून तिथं मतदान करण्यात आलं असल्याची माहिती समोर येते आहे, काय सांगा?
साहेब, आज सकाळी Ajit Pawar यांची पत्रकार
आणि असं आहे की भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या हातात जिथे जिथे राज्य किंवा त्यांच्या शक्तिस्थान आहे त्या ठिकाणी अशा प्रकारच्या तक्रारी या अनेक ठिकाणून आलेल्या आहेत, महाराष्ट्रातून सुद्धा आलेल्या आहेत. निवडणूक आयोगाने त्याची नोंद घ्यावी.
साहेब, भाजपसोबत जायचा आमच्या पक्षाचा निर्णय झालेला नव्हता असं तुम्ही एका वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत बोलून दाखवलं.
सर.
नक्की काय विषय आहे?
काय प्रश्नच नाही.
काही झालं तर आम्ही गांधी नेहरूचा विचार आणि भाजपचा विचार त्याच्यात काही साम्य नाही.
साहेब
साहेब, अजित पवारांनी
अजितदादा बोलतायत,
त्याला त्याला त्याला
आजही सकाळी पत्रकार परिषद
अजितदादा म्हणतायत की
साहेब त्यालाच
घेतली.
तुम्ही या अगोदर तसा निर्णय घेतलेला होता, तशी तुम्ही दिल्लीलाही गेलेला होता आणि ह्याला मी स्वतः
अनुषंगानं सहा बैठका दिल्लीमध्ये झाल्या आणि तुम्हाला
असं आहे, आमच्यातले काही सहकारी त्या मताचे होते.
साक्षीदार आहे.
मी अनेकदा सांगितलं, त्यांनी चर्चा करायची ते करा, पण निर्णय शेवटी पक्ष घेईल आणि तो पक्षाचा निर्णय ते म्हणतात त्याप्रमाणे नव्हता.
मात्र
साहेब, अजित पवारांनी आज सकाळी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलंय की पवार साहेबांचे स्टेटमेंट पूर्वीपासून मी जवळून पाहिलेले आहेत आणि त्यांनी नेहमी काय बोलावं, काय भूमिका घ्यावी हे स्वतः ते ठरवतात आणि बऱ्याच वेळा संभ्रमावस्था निर्माण करण्यासाठी ते अशा गोष्टी बोलत असतात.
साहेब, अडाणी आणि अंबानींनी अंबानींनी काळा पैसा दिलाय असं.
उद्धव ठाकरेंच्या बद्दल तुम्ही जे स्टेटमेंट दिलं त्यावरती बोलतो की त्यांच्या पक्ष विलिनीकरणाचा जो
काय नाही, उद्धव साहेबांनी मी काय बोललो?
शिवसेना पक्ष विलिनीकरणाच्या संदर्भात तुम्ही एका मुलाखतीमध्ये बोलला होता.
अजिबात नाही. शिवसेना ही स्वतंत्र संघटना आहे, ते सहकारी म्हणून काम करतात, पण त्यांनी अस्तित्व त्यांचं स्वतंत्र आहे.
साहेब, अडाणी आणि अंबानींनी
एकनाथ शिंदे एकनाथ शिंदेने असा आरोप केलाय त्या कालच्या स्टेटमेंटच्या अनुषंगानं की शिवसेनेचं पण काँग्रेसीकरण झालेलंच आहे, त्यामुळे ते काँग्रेसमध्ये विलीन होतील.
ते त्यांना विचारा.
साहेब, अडाणी आणि अंबानी काळा पैसा काँग्रेसला दिला आहे असं नरेंद्र मोदींनी स्टेटमेंट केले, त्याबद्दल काय आपलं?
नाही, म्हणजे आत्तापर्यंत अदानी अंबानी हे कुणाचे दोस्त आहेत म्हणून देशात चर्चा होती. आता एकदम उलटं ज्यांच्याबद्दल तक्रार होती, चर्चा होत होती, आज तेच हे काँग्रेसवर ढकलायला लागले.
पवारसाहेब, अजितदादा
साहेब
साहेब, चंद्रकांत पाटलांनी चुटकी वाजवून बारामतीमध्ये मधून अशा
भाषणामध्ये बोलताना
नाही नाही, चुटकी म्हणण्यापेक्षा सर
स्टाईलनं.
साहेब दादा बोलताना असं म्हणाले की मी साहेबांचा मुलगा असतो तो मला संधी मिळाली असती. त्याला जोडूनच देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की अजितदादांच्या हे लक्षात आलं की पक्ष त्यांना मिळणार नाही, त्यावेळेस अजितदादांनी हा निर्णय घेतला.
हा
मला नाही माहिती ते काय म्हणजे,
साहेब, अजितदादांच्या बोलण्यात एक दोन दिवसात इतका ड्रास्टिक फरक झालेला दिसतोय. काल त्यांनी शिरूरच्या सभेमध्ये असं म्हटलं की Sharad Pawar आमचे नेते आहेत. इतक्या पंधरा दिवसाच्या प्रचारामध्ये दादांकडनं असं वाक्य कधी चाललं नव्हतं, पण काल बदल झालेला दिसतोय. काय सांगाल त्या बाबतीत?
त्यांनाच विचारा ना, मी काय सांगणार,
मग त्यांनी पुन्हा नेता तुम्हाला म्हणायला लागले, आता पण म्हणत नव्हते,
तर तुमची काळजी त्यांना जास्त वाटते असं दिसतंय.
जास्त वाटायला लागले आता,
त्यांना विचारा.
असं नाही, तुमची तुमच्या काळजीपोटी ते म्हणतात की जवळच्या लोकांनी त्यांना जास्त दगदग देऊ नये त्यांना.
त्रास देऊ नये.
कोण मला कोणी त्रास देत नाही. जवळचे लोक प्रेमानं माझ्यावर वागतात आणि आम्हा सगळ्यांचं काम करायला पाहिजे ते कष्ट घेण्याची त्यांची तयारी आहे.
साहेब साहेब एकोणीसशे ऐंशी पासून शरद पवारांनी मराठा समाजाला फसवलंय, आंदोलन आणि चळवळी मोडीत काढण्याचं काम केलंय असं प्रकाश आंबेडकर म्हणाले.
ते ठीक आहे, त्यांना त्याचं विचारा. मला काही या चळवळीचा त्यांचा काही संबंध नाही, त्यामुळे त्यांच्या प्रश्नाला मी उत्तर देणं किंवा भाष्य करणं आवश्यक.
साहेब काल
राष्ट्रवादी पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होईल अशी तुम्ही काल बोलला, म्हणजे होईल का तसं?
हे मी बोललेलं नाही, मी असं बोललेलं नाही.
त्याला काय मुहूर्त वगैरे?
मी असं म्हणलं की राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्ष जवळपास दोन हजार एकपासून आजपर्यंत एकत्र काम करतो. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये दोघे एकत्र होते. मागच्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा एकत्र काम केलं ते आणि एकत्र निवडणुका लढल्या, आत्ता लढल्या. यावेळी सुद्धा आता अनेक मतदारसंघाचे की जिथं काँग्रेसचा उमेदवार होता, राष्ट्रवादीचे सरकारी कार्य करत होते. काँग्रेस जिथं राष्ट्रवादीचा होता तिथं काँग्रेस सरकारी करत होती. आणि विचारधारा एक असल्यामुळं एकत्रित काम करण्याची आवश्यकता आहे हे दोघांनाही पटल्यामुळं त्या पद्धतीने काम करतो.
महारा
साहेब, सातार सातारचा काय रिपोर्ट आहे?
साहेब साहेब
लीड किती मिळेल सातारचं?
ते मला नाही माहिती.
साहेब, काल काल लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित यांनी एक एन I A च्या कोर्टात दावा दाखल केला आहे की ऑगस्ट दोन हजार आठ मध्ये मालेगाव महाबॉम्बस्फोटाच्या एका एक महिन्याआधी तत्कालीन राष्ट्रवादीचे काँग्रेस अध्यक्ष Sharad Pawar यांनी अलिबागमध्ये एका सभेमध्ये सभा घेतली होती.
सर महारा
त्या सभेमध्ये केवळ इस्लामिक दहशतवादी नाही तर हिंदू दहशतवादी आहेत असे विधान केले होते. त्यावेळी हिंदू दहशतवादाचा हा शब्द पहिल्यांदाच वापरला गेला. या विधानानंतर लगेचच दो एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजी मालेगावमध्ये स्फोटाची दुर्घटना घडली होती.
ठीक आहे, फरक आहे.
सर महाराष्ट्रातील हा
साहेब महाराष्ट्रात आतापर्यंत तीन टप्पे झाले. पहिल्या टप्प्यात कमी मतदान झालं, दुसऱ्या टप्प्यात मतदान कमी झालं, तिसऱ्या टप्प्यातही मतदान झालं नाही. त्याचं कसं बघता तुम्ही?
असं हे पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या टप्प्याचं मतदान हे मोदींना अस्वस्थ करणारं असं दिसतं. कारण पहिल्या आणि दुसऱ्या झाल्याच्या नंतर मोदींनी आपला टोन बदलला. त्यांनी मुस्लिम समाजाचा डायरेक्ट उल्लेख ओपनली केला आणि ओपनला करून त्यांना आता हा धर्मांधवादी विचार घेऊनच काही बदल होईल अशा प्रकारची शंका त्यांच्या मनात असावी हे त्याच्यामुळे दिसतं.
अगदी बरोबर.
जसे जसे टप्पे जातील तसं तसं त्यांचं स्थान हे संकटात जातं अशा प्रकारची भावना त्यांच्या पक्षाच्या सरकारच्यात असावी असं ऑब्झर्वेशन माझं आहे.
साहेब, आज इंडिया आघाडीचं शिष्टमंडळ राष्ट्रपतींना भेटतंय. पहिल्या टप्प्यात जे मतदान झालं त्याची सुरुवातीला टक्केवारी कमी दाखवण्यात आली आणि दोन दिवसानंतर अचानक टक्केवारी वाढली. याच्या मागचं नेमकं गुपित काय आहे किंवा यंत्रणेवरती जे
मला माहिती नाही त्याची, हे शिष्टमंडळ भेटत आहे हे तुमच्याकडून मी ऐकलं.
पण दिल्लीमध्ये बसून निकाल घेतला असेल, त्यांच्याकडे काहीतरी माहिती आली, त्याशिवाय ते भेटणार नाही.
सर, महाराष्ट्राचं चित्र आत्ता ह्या सगळ्या तिन्ही टप्प्यानंतर तुमच्या नजर नजरेतनं तुम्ही काय बघताय? महाराष्ट्राचं चित्र काय असेल?
मला असं दिसतंय, मागच्या निवडणुकीला पाच वर्षापूर्वी काँग्रेस पक्षाला एक जागा मिळाली, आम्हाला चार जागा मिळाल्या, एक ते मुस्लिम लीगला मिळाली,
बरोबर.
M I am.
त्याच्यामध्ये मिळाले, एकंदर सहा जागा विरोधी पक्षांना मिळाल्या. आत्ता असं दिसतंय की आम्हा लोकांची संख्या ही तीस ते पस्तीस याच्या आसपास जाण्याची शक्यता नाही.
साहेब
लोकांना बदल पाहिजे आणि लोक काँग्रेस राष्ट्रवादी यांच्या विचाराला, त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या त्यांच्या संघटनेला लोकांचं समर्थन मिळेल असा ट्रेंड मला दिसतो.
साहेब सतरा तारखेला मुंबईमध्ये राज ठाकरे आणि नरेंद्र मोदी हे वेगळं कॉम्बिनेशन एकत्र शिवाजी पार्कवर येत आहे, खास मुंबईच्या जागांसाठी. त्यामुळे मुंबईच्या जनतेवरती, विचारधारेवरती काय परिणाम होईल का असं वाटतंय आपल्याला?
बघूया आता काय होतं ते.
बर,
त्याच्यामध्ये मोदी साहेब त्यांच्यावर जात आहेत, त्याचा अर्थ मोदी साहेबांना कुणाची कुणाची मदत हवी, त्यांना आत्मविश्वास त्यांचा कुठे गेलेला आहे हे याच्यातनं स्पष्ट होतं.
हा, राज ठाकरेंची मदत घेतात मोदी साहेब असं थोडक्यात सांगितलं.
सर सर आहे ना,
साहेब, पवार साहेबांना जेव्हा निर्णय घ्यायचा असतो तेव्हा ते स्वतः निर्णय घेतात आणि इतर सहकाऱ्यांना सांगतात असं आणि असं दाखवतात की आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला. अशा प्रकारची टीका एक अजितदादांनी आज सकाळी एका पत्रकार परिषदेत केलेली.
ठीक आहे. आता तुम्ही तुमचा पक्ष चालवा नवीन दुसऱ्याच्या ह्याच्यात कशाला तोंड घालता?
साहेब, काल सुप्रियाताईचा जल्लोष करण्यात आला, म्हणजे त्या
अहो, जरा थांबत जावा ना, प्रश्नाचं उत्तर जर मिळत देत जा ना.
सुजितराव
बर सुप्रियाताई ज्यावेळेस पुण्यात आल्या त्यावेळेस कार्यकर्त्यांनी फटाके वाजवले, ताईंनी पेढे वाटले, म्हणजे हा कॉन्फिडन्स आलेला आहे की बारामतीमध्ये सुप्रियाताई निवडून येत आहेत.
हां, असं काही ते म्हणले नाहीत कुठं
नाही, व्हिडिओ आहेत सगळे.
बोलले आहेत का कुणी असं बोलले?
हा? नाही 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 कार्यकर्त्यांमधला कॉन्फिडन्स आहे की ताई निवडून येतात, सुप्रियाताई.
तर कार्यकर्त्यांना वाटत असेल तर आनंद आहे. चला, मला जायचं.
चला, thank you Saheb, thank you.
thank you sir. काढून काढून घे काढून घेते का?
एक एक.
ते.